प्रतिवर्षाप्रमाणे आपलं श्री विठ्ठल मंदिर संस्थान बामणोद यांच्या विद्यमाने संपन्न होत असलेला हा नाम यज्ञ महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहाचा आजचा हा समारोपाचे कीर्तन आहे, समाप्तीचे कीर्तन आहे, पूर्णाहुतीचे कीर्तन आहे. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सात दिवस आपण इथं भजन कीर्तनाचा आनंद लुटलेला आहे आणि आता त्या निमित्तानं हे समाप्तीचे कीर्तन आहे. काल्याचे कीर्तन म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे की ते सुरुवातीला नसतं, मध्यंतरी नसतं, असतं ते शेवटी. शेवटी का असतं? तर हे समाप्तीचं कीर्तन आहे म्हणून शेवटी असतं. कारण काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादा व्यतिरिक्त कोणताही विषय उरलेला नसतो. विठाला विठाला विठाला. म्हणून काला या प्रसंगाचा हा एक उत्तरार्धाचा भाग आहे. भगवंतानं गोकुळामध्ये ज्या अनंत लीला केल्या त्यामध्ये सर्वात प्रसिद्ध आणि नटखट लीला म्हणजे दह्या दुधाच्या चोरीची. गवळणीच्या घरामध्ये जाऊन त्यानं दही दूध चोरलं, सगळ्या गवळणी त्रासल्या, त्या भगवंताला डोळे भरून पाहता यावं म्हणून गाराण्यांचं निमित्त करून एक एक गवळण यशोदेच्या अंगणात आली. आपापल्या घरामध्ये जी खोडी केली ती आपापल्या भाषेमध्ये जसे सांगता येईल त्या पद्धतीनं सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु खोड्या सांगूनही ज्या वेळेला ती यशोदा आपल्याकडे दुर्लक्ष करते आहे हे ज्या वेळेला त्या गवळणींच्या निदर्शनास येतं त्या वेळेला त्या एकत्रित येऊन यशोदेकडे जातात आणि तिला समजावून सांगतात की आता तू जर तुझ्या पोराला नाही शिकवलं तर आम्ही गोकुळ सोडून जाण्याचा निर्णय घेतलाय. गोकुळ सोडून जाण्याचा निर्णय घेतला म्हणून ती यशोदा घाबरते, भगवंताला जवळ घेते, पाठीवरून डोक्यावरून हात फिरवते, त्याला ताकीद देते, बाबा खोड्या करू नको. त्याने पुनरुपी खोड्या करू नये म्हणून गणपती बाप्पालाही नवस करते, परंतु त्या नवसाचाही काही उपयोग होत नाही. सरते शेवटी ती माता शेवटचा अंतिम निर्णय घेते की बाबा तू आता गावात राहू नको, तुझ्या खोड्या मला असह्य झालेल्या आहेत, तू आता गायी चारण्याकरता वनात जा. आईची आज्ञा शिरसावंद्य मानून तो आपल्या गोपालांना संकेत देतो, तुम्ही गायी घेऊन सारे गोपाळ रानात या. तो परमात्माही गायीच्या पाठोपाठ निघत असतो. गायीच्या पाठोपाठ निघत असताना त्या परमात्म्याची वेशभूषा कशी असते? काळी घोंगडी हाती काठी, लागला धेनुचे पाठी. काळी घोंगडी हाती काठी, चारी तो धेनू सावळा जगजेठी. खांद्यावर काळी कांबळी, हातामध्ये डोक्यापेक्षा उंच लांबकी काठी. तो यज्ञाचा भोगता परमात्मा गायी चारण्याकरता गायीच्या पाठोपाठ वनात जातोय. यमुनेच्या पवित्र थडीवर गायी चरतोय. यमुनेच्या पवित्र वाळवंटामध्ये गोपाळांसोबत खेळ खेळतोय. खेळ खेळता खेळता माध्यान्ह होतो, सूर्य डोक्यावर येतो, सगळे गोपाळ भुकेले होतात आणि त्या भगवंताला विनंती करतात, देवा खांदी भार पोटी भूक, काय तुमच्या खेळायाचे सुख. त्या गोपाळांची विनंती मान्य करून तो परमात्मा आपली बासरी काढतो, आपल्या ओठाला लावतो आणि त्या बासरीच्या मंजूळ आवाजानं सगळ्या गायी जवळ घेतो, गोपाळ जवळ घेतो आणि कमळाच्या फुलाप्रमाणे गोपाळांची रचना करतो. कमळाचं फुल कसं असतं? मध्यंतरी देठ असतं, देठाच्या बाजूला छोट्या पाकळ्या, छोट्या पाकळ्यांच्या बाजूला मोठमोठ्या पाकळ्या. परमात्मा स्वतः देठाप्रमाणे मध्यभागी उभा राहिलाय. जेवढे लहान निरभिमानी गोपाळ होते त्यांना जवळ घेतलाय, जेवढे मोठे अभिमानानं फुगलेले होते त्यांना बाजूला उभं केलाय. तो काल्याचा प्रसंग पाहण्याकरता स्वर्गातले देव आपला देवपणा विसरून तिथं हजर झाले. त्यावेळेला तो काला प्रसाद वितरण करणारा परमात्मा, त्याचं दर्शन होता बरोबर त्या देवांची अवस्था कशी झाली, त्या अवस्थेचं पहिल्या टप्प्यातलं चित्रीकरण अभंगाच्या पहिल्या चरणात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
आजी ओस अमरावती, आजी ओस अमरावती,
आजीवस अमरावती, आजीवस अमरावती,
आला पाहावया येती, आला पाहावया येती,
काला पाहावया येती, काला पाहावया येती.
देव विसरती, देव विसरती,
देवा विसरती, देवा विसरती.
देह भाव आपुला, देह भाव आपुला, देह भाव आपुला, आनंद न समाये मेदिनी, आनंद न समाये मेदिनी, देह
देह भाव आपुला, देह भाव आपुला,
देह भाव
देह भाव आपुला, आदर समाये मेदिनी, आनंद समाये मेदिनी.
आनंद आजी ओस मनावती काला पहावया येती देव विसरती देहभाव आपुला. ज्या वेळेला यमुनेच्या पवित्र वाळवंटात भगवान श्रीकृष्ण आपल्या गोपालांसमवेत काला प्रसादाचं वितरण करतो, त्यावेळेला तिथं कोणकोणते देव उपस्थित झाले, त्या देवाचं नाव जरी नसलं तरी त्याचं ठिकाण माहिती पडल्यानंतर तो देव कोणता आहे सगळ्यांच्या लक्षात येईल. आजी ओस अमरावती, अमरावतीचा जो नरेश आहे तो आपली राजधानी सोडून इथं आलाय, म्हणून त्याची राजधानी ओस पडली. मग अमरावती कोणती? अमरावतीचा नरेश कोणता? म्हणजे अमरावती शहराचा महापौर का? तर नाही. अमरावती म्हणजे हे महाराष्ट्राचे जे पस्तीस छत्तीस जिल्हे आहेत त्यापैकी अमरावती जे शहर आहे ते नका डोळ्यासमोर आणू. अमरावती म्हणजे इंद्राची राजधानी, स्वर्गाची राजधानी. हा. जेथ अमरत्व हे सिंहासन ऐरावता सारिके वाहन, राजधानी भुवन अमरावती. ज्ञानोबाराय नवव्या अध्यायामध्ये त्या अमरावतीचं वर्णन करतायत. आता यावरून तुम्हाला लक्षात येईल की स्वर्गाचा अधिपती इंद्र, सत्यलोकाचा अधिपती ब्रह्मदेव, हे सगळे लोक काला प्रसाद घेण्यासाठी, काला प्रसाद वितरण करणाऱ्या परमात्म्याचं दर्शन घेण्यासाठी एकाने सत्यलोक सोडलाय, एकाने स्वर्गलोक सोडलाय, त्यांच्या आश्रित असलेले जेवढे देव आहेत तेवढ्या सगळ्यांनी आपली स्वस्थानं सोडली आणि त्या तिथं आली. कुठं? यमुनेच्या पवित्र वाळवंटात. म्हणजे काला प्रसाद किती महत्वाचा आहे याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. आणि त्या देव लोकांपेक्षा तुम्ही आपण किती भाग्यवान आहोत, किती पुण्यवान आहोत, हे चरण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता पहिल्यांदा तो काला वितरण करणारा जो परमात्मा आहे तो सामान्य नाही, तो परात्पर देव आहे, सर्वश्रेष्ठ देव आहे. त्याच्या अधिपत्याखाली हे सगळे देव कार्यरत आहेत. मग तो काला वितरण करणारा परमात्मा म्हणजे भगवान श्रीकृष्ण. त्या देवाचं दर्शन घेता बरोबर, त्या देवाला पाहता बरोबर यांची अवस्था कशी झाली? देव विसरती देहभाव आपुला. ते आपला देहभाव विसरतात. कोणता देहभाव विसरतात? म्हणजे देहाचा जो अहंकार आहे तो तर नाहीसा होतोच, परंतु त्या लोकांचा देह आणि तुमचा आमचा देह आणि जो काला वितरण करणारा परमात्मा आहे त्यांचा देह थोडासा फरक आहे. आता पहिल्यांदा हे स्वर्गातले देव आणि तुम्ही आपण आपल्या शरीराची तुलना करा. स्वर्गातल्या देवांचं जे शरीर आहे ते दिव्य शरीर आहे.
दिव्य शरीर आहे आणि ते दिव्य देहा देहधारी आम्ही आहोत हाही त्यांना विसर पडतो. ते दिव्य देहधारी कसे आहेत की जसं तुम्ही आपण मृत्यू लोकातले लोक भूक लागल्यानंतर भरीतपुरी खातो तसे ते खात नाही. तुम्ही आपण जसे फौजदारी खातो तसे ते खात नाही. तुम्ही आपण जसे पातोड्याची भाजी खातो तसे ते खात नाही. तुम्ही आपण जसे कळण्याच्या भाकरी खातो तसे ते खात नाही. का खात नाही? अरे त्यांना हे अन्न खाण्याची गरजच नाही. त्यांना भूक लागली तरी अमृत आणि तहान लागली तरी अमृत, आणि दररोज अमृताचं प्राशन त्यांचं असल्या कारणाने त्यांचं शरीर दिव्य आहे. की तुम्ही आपण अन्न सेवन करतो म्हणून आपल्या शरीरामध्ये दुर्गंधीचं साम्राज्य आहे. ती दुर्गंधी कशा प्रकारची आहे हे काही मी सांगून तुम्हाला किळस येईल असं काही बोलणार नाही. परंतु देवांचं शरीर तसं नाही आहे. त्या देवांचं शरीर जर फाडलं तर त्या शरीरातून कस्तुरी सारखा सुगंध दरवळतो. हे काही मी सांगण्याची गरज नाही, भागवत आपण ऐकलेलं आहे. त्या भागवतामध्ये ती रंभा ज्या वेळेला शुकाचार्यांची समाधी उत्थान करण्याचा प्रयत्न करते, नाना प्रकारचं नृत्य करते, नाना प्रकारचे भोगविलास त्यांच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करते, परंतु शुकाचार्य पूर्ण ज्ञानी, वैराग्य संपन्न, अजिबात डोळे उघडायला तयार नाही. शेवटी ती कसा तरी बांगड्यांचा आवाज करते आणि हळूच ज्या वेळेला ते डोळे उघडतात त्यावेळेला ती स्वतःहून बोलते. कोण? रंभा, स्वर्गातली दिव्य अप्सरा. अहो शुकाचार्यजी, अहो तुम्ही थोडासा विचार करा ना की मी तुमच्या समोर आलेली आहे, तुम्ही काही मला मिस कॉल दिलेला नव्हता, मी स्वतःहून तुमच्याकडे आलेली आहे, म्हणून घाबरता कशाला, मी आलेली आहे तुमच्या समोर. शुकाचार्य बोलायला तयार नाही, ते पूर्ण ज्ञानी, निष्कलंकित. पुन्हा ती बोलायला लागली, अहो शुकाचार्यजी, अहो थोडा आमच्या शरीराचा काही विचार करा ना, आमचं शरीर आणि तुमचं शरीर कसं आहे, तुमच्या मृत्यू लोकातलं शरीर जसं घाणेरडं आहे तसं आमचं शरीर घाणेरडं नाही आहे, तुम्ही या शरीराचा भोग घ्या ना. आमचं शरीर किती दिव्य आहे याची प्रचिती यावी म्हणून तिने आपलं पोट विदीर्ण केलं. पोट विदीर्ण केल्यानंतर तिच्या पोटातून कस्तुरी सारखा सुगंध दरवळला. तो कस्तुरीचा सुगंध पाहता बरोबर शुकाचार्यजी बोलतायत, रंभे तुझं पोट एवढं एअर कंडिशन आहे असं मला अगोदर जर माहिती राहिलं असतं तर माझ्या आईच्या उदरामध्ये मी बारा वर्ष कधी राहिलो नसतो, तुझ्याच उदरात आलो असतो. विनोदाचा भाग द्या सोडून. तसेच हे इंद्रादिक लोक दररोज अमृताचं प्राशन करतात आणि अमृताचं प्राशन केल्यामुळे त्यांचं शरीर दिव्य आहे. परंतु ज्या परमात्म्याचं दर्शन त्यांनी घेतलं ना, त्या परमात्म्याचं दर्शन घेताबरोबर आम्ही दिव्य देहधारी आहोत याचाही त्यांना विसर पडला. देव विसरती देहभाव आपुला. का आपला त्यांना देह आपल्या देहाचा विसर पडला? तर हा जो काला वितरण करणारा परमात्मा आहे हा याच्यापेक्षा काहीतरी श्रेष्ठ आहे.
तर त्या परमात्म्याचं शरीर कसं आहे, त्या परमात्म्याचं शरीर कसं आहे, आमच्या ज्ञानोबारायांची घोंगडी तुम्ही वाचा म्हणजे लक्षात येईल. कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हाशी का दिली वांगुली रे, तुझी घोंगडी चांगली. त्या परमात्म्याची घोंगडी म्हणजे शरीर कसं आहे. स्वगत सच्चिदानंद मिळोनी, शुद्ध सत्व गुण विणली रे, षडगुण गोंडे रत्न जडित तुझ, श्याम सुंदरा शोभली रे, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली. त्या परमात्म्याचं शरीर असं दिव्य, म्हणून ध्यान कोणाचं करावं, आमचं भागवत सांगताय कोणाचं ध्यान करावं. आपण कोणत्याही गुरुचा फोटो डोळ्यासमोर लावतो, कोणत्याही गुरुच्या माळा घालतो, कोणत्याही गुरुच्या पुढे कुठेही कसे तमाशे करतो, पण कोणाचं ध्यान करावं, जसं डर डोके ठिकाणावर ठेवा. सत्वोपाधी शरीर ज्याचे, चैतन्य घन स्वरूप ज्याचे, तो विष्णू ध्येय सात्विकांचे ध्यान त्याचे करावे. असं शरीर ज्याचं असेल त्याचं ध्यान करा. कोणाची ध्यान करून कुठे नरकाला जात आहे? आमच्या ज्ञानोबारायांचं शरीर तसं होतं. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, साधकांचा माय बाप दरुशने हरे ताप, सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा. अलीकडे अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये आपण वारकऱ्यात जरी राहत असतो तरी इतके मूर्ख बनलो. माळा घातल्यानंतर काही काही लोक आमच्याकडे येतात, महाराज तुमचा फोटो आम्हाला द्या ना, देव्हाऱ्यात ठेवायचा आहे. हा? माळा घातला म्हणून काय काय एकदम भगवान विठ्ठल झाला काय? हा, मग त्या घालणारना अक्कल सोडून दिलेली आहे. तो त्याचे फोटो जिवंतपणे विकायला लागतो आणि देव्हाऱ्यात ठेवायला लागतो. म्हणून एक लक्षात ठेवा, माऊली तुकोबारायांचं तुम्ही अन्न खाताय ना, जिवंतपणी आपल्या देहाची पूजा करून घेणारा मा-, माणूस वारकरी संप्रदायानं कधीही महात्मा म्हणून मान्य केलेला नाही, कधीच मान्य केलेला नाही. जो स्वतःची पूजा करून घेतो तो आठ्यो विजन वानस्मी कोन्योस्ती सदृशमया या भावनेने युक्त असलेला आहे. विठाला विठाला.
म्हणून ध्यान त्याचं करा. तर ज्याचं ध्यान करायचं त्या परमात्म्याचं स्वरूप या देवलोकांनी बघितलं, त्याचं स्वरूप कसं आहे भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. समम प्रशांतम सुमुखम दीर्घचारु चतुर्भुजम सुचारु सुंदर ग्रीवम सुकपोलम शुचिस्मितम समान कर्ण विन्यस्त स्फुरन्मकर कुंडलम हेमांबरम घनश्यामम श्रीवत्स श्रीनिकेतनम शंखचक्र गदा पद्म वनमाला विभूषितुम नुपुरैर्विलसत्पादम कौस्तुभ प्रभयायुतम. असं त्या परमात्म्याचं स्वरूप, त्याचं दर्शन होता बरोबर देव लोक आपला देहभाव विसरले. देव विसरती देहभाव आपुला. सांगण्याचं तात्पर्य आपल्या तुकोबारायांच्या सोप्या भाषेत बोलायचं तर, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवनिया, करकटावरी ठेवनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
करकटावरी ठेवनिया, करकटावरी ठेवनिया, तुळसी हार गळा काशी पीतांबर, तुळसी हार गळा काशी पीतांबर.
या देवलोकांना त्या देवाचं दर्शन घेतल्यानंतर आनंद झाला असेल, ते देवपणा विसरला असेल, त्यांचा देहभाव विसरला असेल, यात काही विशेष नाही. परंतु या परमात्म्याच्या चरणाचा स्पर्श ज्यांना झाला त्यांचा आनंद तर गगनात मावेनासा झाला. आणि पश्वाधिक योनीमध्ये जन्माला आलेली जे आहेत त्यांना सुद्धा या परमात्म्याचं दर्शन होता बरोबर त्यांची अवस्था कशी झाली त्या अवस्थेचं वर्णन. विठाला विठाला विठाला. आनंद न समाजे मेदिनी, आनंद न समाजे मेदिनी,
आनंदनाथ समाये मेदिनी, आनंदनाथ समाये मेदिनी.
चारा विसरल्या पाणी, चारा विसरल्या पाणी,
तारा विसरल्या वाणी, तारा विसरल्या वाणी,
आ तटस्थ त्या ध्यानी, तटस्थ त्या ध्यानी.
तटस्थ त्या ध्यानी, तटस्थ त्या ध्यानी.
गाई झाल्या श्वापदे, गाई झाल्या श्वापदे, गाई झाल्या श्वापदे, आनंद न समाये मेदिनी, आनंद न समाये मेदिनी.
गाई झाल्या श्वापदे,
गाई झाल्या श्वापदे, गाई झाल्या श्वापदे, गाई झाल्या श्वापदे,
गाई झाल्या श्वापदे, गाई झाल्या श्वापदे,
आनंद न समाये, आनंद न समाये.
आनंद
आनंद न समाये मेदिनी, चारा विसरल्या पाणी, तटस्थ त्या ध्यानी, गाई झाल्या श्वापदे. सगळ्यात मोठा आनंद झाला त्या मेदिनी म्हणजे पृथ्वी मातेला. तिचा आनंद तर गगनात मावेनासा झाला. का बरं त्या पृथ्वी मातेला आनंद झाला? तर पृथ्वी माता आपलं पूर्वीचं जे चरित्र आहे ते डोळ्यासमोर आणते की जो काला वितरण करणारा परमात्मा आहे त्याच्या चरणाचं दर्शन घेण्यासाठी मला पूर्वी किती कष्ट घ्यावे लागले, किती प्रयास पुरले, की ज्या वेळेला कंसासारखे शिशुपालासारखे दैत्य माजले त्यावेळेला माझा मला पापाचा भार सहन होत नव्हता. मग हा पापाचा भार हलका करण्यासाठी महाविष्णूंना अवतार धारण केला पाहिजे, म्हणून मी पहिल्यांदा ब्रह्मदेवाकडे गेले. पहिल्यांदा गाईचं रूप धारण केलं, ब्रह्मदेवाकडे गेली. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय आणि डोळ्यात आसव आणून हे गाऱ्हाणं त्याला सांगितलं. नेत्री आहे तोय सांगत आहे, मग त्या ब्रह्मदेवाला गे-, ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर तो मला इंद्राकडे स्वर्गात घेऊन गेला. सत्यलोकातून स्वर्गामध्ये पुन्हा पायी पायी आली. पुन्हा इंद्र आणि ब्रह्मदेव यांना घेऊन भगवान शंकराकडे कैलास पर्वतात पायी चालत आम्ही तिघही गेलो. भगवान शंकरांना घेऊन भगवान शंकर, ब्रह्मदेव, मी आणि इंद्र आम्ही सगळे लोक त्या महाविष्णूंना अवतार धारण करावा म्हणून क्षीरसागरामध्ये गेलो. आणि क्षीरसागरामध्ये पायी पायी प्रवास करून गेल्यानंतर त्या परमात्म्याचं दर्शन घेतलं. त्यावेळेला त्याने अवतार धारण करावा म्हणून आम्ही त्याची मुक्त कंठानं स्तुती केली. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळुआजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहज रूपा. मुक्त कंठानं स्तुती करता बरोबर त्या परमात्म्यानं आम्हाला आश्वासन दिलं, काळजी करू नका, आकाशाची वाणी सांगे सकळाशी तळमळ मानसी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान रक्षील ब्राह्मण गाई भक्त. मी देवकीच्या आणि वसुदेवाच्या पोटी जन्माला येतो, तुम्ही सगळे गोपाळांच्या रूपाने या. आता पुढचा भाग मला सांगायचा नाही आहे, फक्त मला हे सांगायचं आहे की ती पृथ्वी माता ही विचार करायला लागली की या देवाच्या चरणाचं दर्शन व्हावं म्हणून हा एवढा लांब लचक प्रवास, कष्ट तर साधना मला करावी लागली. पहिल्यांदा गायीचं रूप धारण करावं लागलं, ब्रह्मदेवाकडे, इंद्राकडे, भगवान शंकराकडे पायी पायी जावं लागलं. या सगळ्यांना घेऊन क्षीरसागरामध्ये गेली. त्यावेळेला कुठे या चरणाचं दर्शन झालं. परंतु आज माझं कोणत्या जन्माचं भाग्य उदयाला आलं असेल देव जाणे, की मी कोणतेही प्रयास न करता, कोणतेही कष्ट न घेता ज्या चरणाचं दर्शन घेण्याकरता मला एवढी कष्ट तर साधना त्या वेळेला करावी लागली, तेच चरण आज माझ्यावर उभे आहेत, त्यांचा स्पर्श मला कायम होतोय. माझं कोणत्या जन्माचं भाग्य असेल म्हणून ती पृथ्वी माता आनंदित झाली आणि तिच्या डोळ्यातून घडा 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 आसव व्हायला लागले. आनंद न समाये मेदिनी, तिचा आनंद गगनात मावेल असं झालं. त्यानंतर पुढचा ऐका. चारा विसरल्या पाणी तटस्थ त्या ध्यानी गायी झाल्या श्वापदे. दुपारच्या वेळेला गायी पाणी पिण्याकरता आल्या. काही गायी त्या थडीवर चरत होत्या. वाघासारखे सिंहासारखे क्रूर प्राणी तेही पाणी पिण्याकरता आले. परंतु भगवान श्रीकृष्णाचं दर्शन होता बरोबर त्यांच्याही बुद्धीमध्ये असा भाव तयार झाला की गायीच्या विषयी त्या वाघाच्या सिंहाच्या मनामध्ये अतिशय क्रूरता आहे, अतिशय द्वेष आहे. परंतु त्या वाघासारखे सिंहासारखे क्रूर प्राणी त्यांनी गायीकडे पाहता बरोबर त्यांच्याविषयीचा ते वैरभाव विसरले. गायीसारखे सात्विक प्राणी परंतु वाघाकडे पाहत असताना त्यांच्या मनामध्ये भीती राहिली नाही त्या भगवान श्रीकृष्णाचं दर्शन होता बरोबर. नाहीतर त्या गाईचं आणि वाघाचं किती बहीण बहीण भावासारखं प्रेम असतं. हा, भाऊबीजेच्या दिवशी जितके बहीण भाऊ प्रेमाने बोलतात तितकेच वाघ आणि गाय बोलते की नाही? नाही. अरे त्या वाघाचं आणि गाईचं कोणत्या जन्माचं वैर असेल देव जाणे. सगळ्या प्राण्यांचे निरागस पिल्ल तुम्ही ठेवा, हा, म्हशीचं वगारू ठेवा, घोड्याचं पारडू ठेवा, घोरड्या घोड्याचं हे शिंगरू ठेवा, हा, हरिणाचं पाडस ठेवा आणि त्यामध्ये गाईचं वासरू पण ठेवा. असे सगळ्या पशुपक्ष्यांचे जरी लहान लहान निरागस पिलं असले, परंतु त्या वाघाचं आणि सिंहाचं काय कोणत्या जन्माचं वैर असेल तो देव जाणे. ते सगळे पिलं सोडून देतो आणि गायीच्या निरागस वासरावर झडप घालतो. परंतु त्या भगवान श्रीकृष्णाचं दर्शन होता बरोबर तृण चारा चरू विसरली, गायी व्याघ्रे एके ठाई झाली, पक्षी कुळे निवांत राहिली, वैरभाव समूळ विसरली. असा त्या परमात्म्याच्या दर्शनाचं महात्म्य. मग तुकोबारायांना पुढचा प्रश्न विचारला, तुकोबाराय, ज्या देवाचं दर्शन घेतल्यानंतर स्वर्गातले देव, सत्यलोकाचा अधिपती ब्रह्मदेव आपला देहभाव विसरतात, आपला देवपणाचा त्यांना भान राहत नाही. ज्या देवाचं दर्शन झाल्यानंतर त्या पृथ्वी मातेचा आनंद गगनात मावेनासा होतो. ज्या देवाचं दर्शन झाल्यानंतर गायीसारख्या प्राण्यांना वाघाची भीती वाटत नाही, सिंहाची भीती वाटत नाही. सिंहासारखे वाघासारखे सुद्धा त्या देवाकडे पाहिल्यानंतर त्यांची दृष्टी झाली तटस्थ, सकळ नेत्रपाती हो, ते तटस्थ होतात. असा देव आहे तरी कोण सांगा ना? तर तो देव कोण आहे त्या देवाचा परिचय आपल्याला करून देत आहेत. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.